मुख्यमंत्री devendrafadnavis आणि मनोज जरांगे पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर येणार. 26 ऑक्टोबर रोजी मंगळवेढ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरण सोहळ्याचे आयोजन. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर दिसणार असल्याची माहिती समोर आली आहे. येत्या 26 ऑक्टोबर रोजी मंगळवेढा येथे होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरण सोहळ्याला या दोन्ही नेत्यांची उपस्थिती निश्चित झाली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वर्तुळात चर्चांना आणि तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे आणि या भव्य सोहळ्याचे आयोजन भाजपचे पंढरपूर मंगळवेढा आमदार समाधान अवताडे यांनी केलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण होणार असून मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनाही कार्यक्रमासाठी अधिकृत निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यांनी या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे मान्य केले आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला राज्यातील अनेक मंत्री, खासदार, आमदार तसेच सर्व पक्षांचे नेते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असल्याचं अवताडे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi.